नमस्कार. नंदिनी ही आनंद निवासमध्ये जायला निघालेली असते आणि ती रिक्षात बसते आणि रिक्षातून जात असते आणि तेवढ्यात तिला त्या आनंद निवासच्या एका मावशींचा फोन येतो आणि ती फोनवर बोलत असते. बोलता बोलता त्यानंतर नंदिनी रिक्षावाल्या काकांना म्हणते, अहो काका, इथे कुठे जर मिठाईचं जवळपास दुकान असेल तर तिथे रिक्षा थांबवा. तेव्हा ते म्हणतात ठीक आहे आणि रिक्षा जात असते आणि मागून दीपक हा बाईकवरून एकदम फास्टमध्ये येतो आणि रिक्षाच्या जवळ आल्यावर एकदम थांबतो आणि सारखे रिक्षाला कट मारत असतो आणि रिक्षाच्या एकदम जवळजवळ येऊन सारखं नंदिनीकडे वाकून वाकून बघत असतो. नंदिनी म्हणते, कोण आहे हो काका, मूर्ख माणूस, असा का एकदम रिक्षाच्या जवळ येतो? तेव्हा रिक्षावाला म्हणतो, बघा ना कसा एकदम कट मारतोय. आणि आता एकदम तो रिक्षाच्या जवळ येतो, एकदम जवळ की आता रिक्षा आणि बाईकची टक्कर होणार की काय. आता पटकन रिक्षावाला ब्रेक मारतो आणि रिक्षा थांबवतो आणि म्हणतो, काय रे, कळत नाही का तुला, एवढा मोठा रस्ता पडला आहे तर तू एवढाच माझ्या रिक्षाला चिकटून का जातोयस? तेव्हा आता दीपक बाईकवरून खाली उतरतो आणि पाठी बसलेल्या नंदिनीच्या जवळ जाऊन बसतो आणि म्हणतो, मला रिक्षाने जायचं आहे, माझी बाईक बिघडली आहे. तेव्हा रिक्षावाला म्हणतो, आता तर बाईक चालू होती, किती खोटं बोलतोयस रे तू. तेव्हा नंदिनी म्हणते, तुम्ही असं अचानक कसं माझ्या रिक्षात बसू शकता, ही रिक्षा मी केली आहे, त्यामुळे उतरा तुम्ही, कोण आहात तुम्ही? आणि तेव्हा दीपक डोक्यात घातलेलं हेल्मेट काढतो आणि नंदिनी बघते तर काय, हा दुसरा तिसरा कोणी नसून हा दीपक असतो. आता दीपकला रिक्षात बघून नंदिनीला खूपच भीती वाटते, ती हादरून जाते आणि म्हणते, दीपक आणि तू इथे? तेव्हा दीपक म्हणतो, हो नंदिनी, तू माझी आहेस, फक्त आणि फक्त माझी. तुझं जरी लग्न झालं असलं ना तरीसुद्धा तू माझी आहेस, मी तुला दुसऱ्या कोणाची होऊच देणार नाही, मी तुला माझ्यापासून कधी लांब पाठवणारच नाही. असं म्हणून तो नंदिनीचा हात पकडायला जातो. तेव्हा नंदिनी त्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली मला स्पर्श करण्याची? आता रिक्षावाला त्याला बाहेर खेचण्याचा प्रयत्न करत असतो, पण तो रिक्षावाल्यांनाच ढकलून देतो. ते काका जाऊन तिकडे पडतात. आता नंदिनी म्हणते, दीपक खाली उतर, नाही तर मी पोलिसांना बोलवेन. दीपक अजून नंदिनीच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत असतो. तो नंदिनीचे दोन्ही हात धरतो. आता नंदिनीला काही करता येत नसतं आणि तो नंदिनीच्या एकदम जवळ येणार तेवढ्यात तिथे पार्थ येतो. पार्थ आता ऑफिसला जायला निघालेला असतो. ऑफिसला जात असताना त्याला रिक्षात आता नंदिनी दिसते म्हणून तो येतो आणि दीपकला चांगलंच तुडतुड तुडवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली नंदिनीवर असं जबरदस्ती करण्याची, लाज नाही वाटत तुला? आणि दीपकला चांगलाच चोप चोप चोपतो. घाबरलेली नंदिनी घाबरून पार्थला लगेच मिठी मारते. आता पार्थला काहीच समजत नसतं, नंदिनी घाबरलेली असते, भीतीमुळे तिने मिठी मारलेली असते. आता पार्थ म्हणतो, नंदिनी घाबरू नका, काही होणार नाही, असे किती दीपक येऊ देत, मी एकेकाला पुरून उरेन, तुम्ही नका काळजी करू, चला मी तुम्हाला घरी सोडतो. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, नाही, मला आनंद निवासला जायचं आहे. मग पार्थ म्हणतो, चला तुम्हाला आनंद निवासला सोडतो. आता आनंद निवासमध्ये गेल्यावर सर्व बायका बाहेर येतात आणि पार्थचं कौतुक करतात आणि म्हणतात, खरंच खरंच तुम्ही आमच्या नंदिनी ताईसाठी एकदम परफेक्ट आहात, तुमची जोडी खूप छान दिसते. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आमचं लग्न नाही झालं, माझं लग्न यांच्या लहान भावाशी झालं आहे. तेव्हा लगेच त्या बायका म्हणतात, काय, पण तुमच्या दोघांचं लग्न ठरलं होतं ना? तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, ती खूप मोठी स्टोरी आहे, मी तुम्हाला सांगते, चला. आणि नंदिनी आनंद निवासमध्ये जाते आणि पार्थ तिथून निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.